बरेचदा आपण एखाद्या निरर्थक वादामध्ये अडकून पडतो. म्हणजे आपल्यालाही माहिती असतं की समोरची व्यक्ती जे बोलते आहे ते अगदी बरोबर बोलते, पण आपल्यातला अहम जो असतो ना, तो हे आपल्याला मान्य करू देत नाही आणि जमेपर्यंत त्या व्यक्तीला विरोध कसा करता येईल या भ्रमात ठेवतो. आपल्यातला भ्रम आपल्याला या गोष्टीमध्ये अडकून पाडतो की कसंही करून समोरच्या व्यक्तीला आपल्याला चुकीचं सिद्ध करायचं आहे. कसं आहे ना, कधीतरी हार मानून घ्यावी, कधीतरी समोरच्या व्यक्तीच्या जागी उभं राहून विचार करावा. आपण चुकीचं बोलतोय हे ज्यावेळी आपण मान्य करतो ना, त्यावेळी खूप मोठं मन लागतं आणि आपल्यामध्ये ते मोठं मन आहे हे कधीतरी समोरच्यालाही कळू द्यावं. तुम्हाला काय वाटतं?